या सासवडला तुम्ही जर आलात नाही ते सासवडला, तर इथे पण बऱ्यापैकी ब्रिजचं वगैरे काम चालू आहे, त्यामुळे जेव्हा याल तेव्हा पीक आवर बघून येऊ नका. सो आपण इथे आता आलेलो अनिरुद्धच्या घरी आणि हा त्याचा टेन्थ फ्लोअरला फ्लॅट आहे आणि हा मला व्ह्यू आवडला आहे. हा राघव, अनिरुद्धचा मुलगा, छो छोटा मुलगा. मोठ्याचं नाव काय? विहान. विहान. आणि हा अनिरुद्ध, अनिरुद्ध आहे, त्याची आई आहे मागे आणि त्याची बहीण आहे मागे. ओके, सो मला आवडला असा व्ह्यू, मला आवडला.
नाही.
Thank you आम्हाला बोलवल्याबद्दल. पाहून जायला खरोखर मस्त वाटलं, मस्त वाटलं भेटून, मस्त वाटलं. परत तुम्ही पण या आमच्याकडे आणि thanks for the पाहुणचार अगेन
हा, नक्की येऊ.
हो.
परत. पण नेक्स्ट टाइम मला एवढं काय करू नको प्लीज, <laughs> नॉर्मल नॉर्मल आपलं.
हा, प्लीज.
ओके, लूज लूजमध्ये काय का?
नाही, तुमचं पॅकेट असं आहे ना?
हां, तो हा आता Sweet सेक्शन आहे आणि हा चाट सेक्शन आहे.
लूज मध्ये पण आहे का?
चितळ्यांचे आईस्क्रीम पण आलेले आता, म्हणजे पहिल्यापासून आले असणार मे बी.
हो.
मी जस्ट आता दाखवतोय. बरंच कपमध्ये पण आहे.
कॉफीवाला आईस्क्रीम.
तुला घे ना काय पाहिजे ते सांग तुला. आणि इथे तर म्हणून मग हिला म्हटलं की नाही, हे म्हटलं की नाही, तिथे आज बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत, तू बघ, तुला आवडेल तिथे.
तरी पण तो तो खूप स्केप्टिकल होता की काय, कसे ऍक्टिव्हिटीज, काय दिवस जाईल का आपला.
हां, कशी ॲक्टिव्हिटी काय सगळं, पण मी एन्जॉय केला. कारण का नंतर एकदा माणसं पण इकडची चांगली आहेत. इथे हॉटेल चांगलं आहे, शिवनेरी मिसळ म्हणून हॉटेल आहे. सो माणसं पण सगळी चांगली आहेत, ते ऑब्वियस सगळेच चांगले आहेत माणसं, पण इकडे पण आम्हाला चांगला एक एक्सपिरियन्स मिळाला. मी एक या रोडने एकदा दोनदा गेलो आहे. मी बरंच ऑस्कर वगैरे मी पहिलं बरंच फिरलो आहे. चूल मटन आहे इथे, चूल मटन.
चूल मटण आहे. मी स- काय त्या दिवशी पण बघितलं ना.
हां, ऑस्कर, मी, साई, राकेश शेट्टी इकडे बरंच फिरलो आम्ही. त्यामुळे जास्त करून ऑस्कर आणि मी फिरलो खूप, त्यामुळे आम्हाला या काही रस्ते माहिती आहे तसे बऱ्यापैकी. तर मग आम्ही इकडे आलो तेव्हा हे बघितलेलं, मी गेट बघितलेला, जाधवगड म्हणून गेट बघितलेला, पण I was not aware की बाबा हे नक्की एक्झॅक्टली आहे काय.
मस्त रस. हम्म.
खरोखर चांगला. आणि क्लायमेट पण आता मस्त झालं आणि निघताना नेमकं क्लायमेट मस्त थंड झालं आहे.
हो.
काल थोडंसं दमट होतं,
हा, पण काय गरम नव्हतं होत असं.
गरम नव्हतं होत, पण गरम नव्हतं होत.
हा, गरम गरम होतं.
आणि स्पेसिफिकली मी सगळं thank you म्हणेन अंकुश दादाला आणि त्या कुंदनजींना, त्यांनी मस्त आम्हाला गाईड केलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या.
हा. हो.
आणि कुंदनजींचा आवाज तर जबरदस्त, आरती काय मस्त म्हणतात ते भजन, ते पंडित आहेत ना आणि मास्टर आहेत सगळे ते.
हो. अरे, फोटोज रील वगैरे करायला पण एकदम मास्टर झाले तो.
अंकुश दादा तर खतरनाक मस्तच रील काढतात एकदम. ह्यांनी पण चांगली, कुंदननी पण चांगली काढली, पण कुंदनची स्पेशालिटी आवाज, भजन वगैरे ते मस्त बोलतात ते.
हो. हा.
आणि अंकुश दादाची स्पेशालिटी फोटोग्राफी वगैरे मस्तच मस्तच.
हो.
हा या रोडचं काम चाललं इथे आता. अनिरुद्धच्या घरी जायचं आपल्याला. आपला एक्स टीम मेंबर आहे ऑफिसमधला, चांगला मुलगा आहे. त्याला मी कधी भडकताना बघितलंच नाही आहे अनिरुद्धला, एकदम शांतपणे बोलायचा.
हम्म.
या सासवडला तुम्ही जर आलात नाही ते सासवडला, तर इथे पण बऱ्यापैकी ब्रिजचं वगैरे काम चालू आहे. त्यामुळे जेव्हा याल तेव्हा पीक आवर बघून येऊ नका.
हो, त्या दिवशी आम्हाला खूप वेळ लागला बाबा पोचायला इथे.
हां हां खूप वेळ लागला इथे आम्हाला. दुपार होती.
हम्म.
पीक आवर बघून येऊ येऊ नका, तर पीक आवरमध्ये आलात तर फसलात. सासवडला पण ब्रिजचं काम चालू आहे बऱ्याच ठिकाणी. रोड म्हणजे वर्क इन प्रोग्रेस आहे सगळं. तसं एक सांगायचं तात्पर्य की हा रोड बघा, इथं पण याचा मला वाटतं मोठं करता दिला रोडला.
हा. नाही, बऱ्याच ठिकाणी रोडचं काम चालू आहे, म्हणजे इव्हन मुंबईपासून निघाल्यावरती पण.
हां हो
आणि आम्हाला जिथे चार तास लागायला पाहिजे तिकडे आम्हाला सहा तास लागले पोहोचायला त्या दिवशी.
हो सहा तास लागले कारण का आणि रस्ता माहितीच नाही पुढे लेफ्ट राईट कुठे काय आहे.
सहा तास लागले आम्हाला. हा
तर आरामात जाऊया म्हटलं, लोक काही गडबडीत नको व्हायला ना.
हा, आणि ट्रॅफिक पण होतं आणि
हो, रोडचं काम चाललं आहे. येताना मग आलात या साईडने कधी तर मग हे करा. आणि मला रोड दाखवायचा का कारण माझ्या ब्लॉगमध्ये हे दाखवायचं कारण का, जर कोणाला यायचं असेल काय माहीत नसेल तर हे रस्ता चांगला आहे ना.
हो हो हा.
एक्सप्रेसला आलात ना, म्हणजे मुंबईवरनं येताना एक्सप्रेसला आलात, लेफ्ट मारायचा डायरेक्ट पुण्याच्या हायवेला यायचं ना, लेफ्ट मारायचा, उलटा युटर्न पुढे जाऊन देहू रोडला युटर्न मारायचा.
हम्म हम्म हम्म
देहू रोडला युटर्न मारला पुढे की मग नंतर तिकडनं हे करायचं, काय म्हणतात त्याला, देहू रोडवर सरळ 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 मॅप लावून सरळ सरळ यायचं.
हम्म.
चल फायनली मित्राकडे आलोय. तुम्हाला माहिती आहे गोष्ट, त्याला मी अजून फर्स्ट टाइम बघ म्हणजे फर्स्ट टाइम बघतोय त्याला, मी बघितलं पण नव्हतं.
हा, म्हणजे ऑनलाईन बघित ऑनलाईन पण नाही बघितलं कधी त्याला.
ऑनलाईन ऑनलाईन व्हिडिओ कॉल वगैरे मी बघायचो, बोलायचो, कारण का तो माझा टीम मेंबर आहे. माझ्या टीममध्ये काम करत होता तो पहिला, तो दुसऱ्या टीममध्ये गेला आहे, दुसऱ्या कंपनीत गेला तो आता.
हम्म. ओके. ओके.
तर पहिला मी एकत्र काम करत होतो, माझ्या माझ्या अंडर तो काम करत होता पहिला.
हम्म.
सो तर आम्ही फक्त त्याला इंट फोनवरती बोलायचो किंवा फोनवरती आम्ही बघायचो एकमेकांना. व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल तर नाही केला, फोटो वगैरे असे बघितलेत. आज फर्स्ट टाइम आम्ही फेस टू फेस भेटतोय, तर थोडी एक वेगळी एक्सायटेड फिलिंग आहे मित्राची, मित्राला भेटतोय ती. चला बघूया आपण, पाऊस पडतोय मस्तपैकी, पाणी तुंबलंय इथे.
हो, उतरा नाही तुला.
थोडंच आहे, थोडंच.
उतर. छत्री नाही घेतली आहे विना आपण.
हा अनिरुद्ध,
नाही हो. नमस्कार, कसं?
मस्त मस्त.
नमस्कार मॅडम.
फर्स्ट टाइम मी भेटलो ना आपण, आपण फर्स्ट टाइम भेटलो, मस्त वाटलं रे.
हा
आम्ही आलो इकडनं, ह्या साईडने आलो.
हा ना?
हा रोड कुठला आहे?
हा ह्या ह्या हंडेवाडी रोड.
हांडेवाडी रोड ना.
हा, इथून आपला कात्रज रोड लागते, मेन हायवे.
हां,
तुम्हाला बॉम्बेला जायला असलं इथून रा- एकदम सरळ आहे, स्ट्रेट.
बरं आहे ना तो सरळ गेला की. पण पाणी इथे तुंबलं खूप, खूप पाणी येते, खूप पाणी तुंबलं आहे.
हा हा, इथं फक्त मधात आहे, पण बाकी तिकडे रोडनं तुम्हाला फार एकदम भारी पडेल जायला.
चांगलं आहे ना. आणि तुम्हाला हे मस्त व्ह्यू चांगला आहे एकदम, माझे पॅसेज मस्त मस्त आहे.
हा, ही आता नवीन झाली सोसायटी. तो आपल्या ह्याच्यातच घेऊन घे.
हां, चालेल चालेल
अच्छा,
हम्म, या ना.
चालेल ना.
म्हणजे तुम्ही न्यूली शिफ्ट झाले
मी ह्या पॉईंटवर आलो आहे,
हा
ते?
हा पॉईंटवर आलो.
काय?
सो आपण इथे आता आलेलो अनिरुद्धच्या घरी आणि हा त्याचा टेन्थ फ्लोअरला फ्लॅट आहे आणि हा मला व्ह्यू आवडला आहे. सगळं इकडनं बघा, पूर्ण लांब लांबपर्यंत त्याचा एकदम व्ह्यू आहे.
हॅलो.
राघव.
हा राघव, अनिरुद्धचा मुलगा, छो छोटा मुलगा. मोठ्याचं नाव काय? विहान.
राघव,
विहान.
विहान. आणि हा अनिरुद्ध. अनिरुद्ध आहे, त्याची आई आहे मागे आणि त्याची बहीण आहे मागे.
हाय, बस इकडे बस, इकडे बस.
ओके, सो मला आवडलं असा व्ह्यू, मला आवडला. हे जेड प्लांट आहे ना?
हा,
हे जेड प्लांट आहे.
दादाची गाडी आहे,
आणि हे काय? हे असं आर्टिफिशियल आहे.
ते सोलरच आहे, म्हणजे संध्याकाळी लाईट लागतात त्याच्यात.
दादाची गाडी, दादाची
ओ सही आहे रे.
हा हा, इव्हिनिंगला लाईट लागतात,
दादाची गाडी, दादाची गाडी.
हम्म, हे मस्त आहे.
ऑरेंज कलरचे लाईट.
आणि असा इकडे याने मस्त एक गॅलरी बनवली आहे, मस्त सिम्पल, साधी, सोपी, मस्त बनवलं, मला आवडलं. असं पाहिजे असं मला. मी असा मी बघत होतो की असं कुठे मिळतं का, म्हणजे आम्हाला पण जर आम्ही घेणार ना घर, आम्हाला असं कुठे मिळतंय का वगैरे,
वाव, मस्त आहे.
हा ना.
व्ह्यू मिळतंय का. इथे घोडे पण आहेत,
तू येतो आमच्या घरी?
हा हो.
घोडे आहेत इथे.
येतो, येतो आमच्या घरी.
हो,
चल.
चलो, मस्त वाटलं अनिरुद्ध, thanks for the बोलता पाहुणचार, मस्त वाटलं. सो हा पॅसेज आहे त्यांच्या घरचा आणि मस्त एंट्री मस्त केली ना. ही झाडं आपलीच आहेत ना सगळी घरातले?
हा हा, हे सगळं आपलं पर्यंत सगळं.
हां ना, मस्त केलं आहे. आणि व्ह्यू पण चांगला आहे, होम Sweet होम. आणि हा अनिरुद्ध सगळ्यांना माहितीच आहे. मस्त वाटलं, मला आवडलं. सेम.
चला चला चला.
चलो टाटा बाय.
तो आता मुंबईला येतो ना.
राघव येतो मुंबईला? अरे वा, चला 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 चल चला आमच्याबरोबर चल मुंबईला. चलो bye bye bye, thank you thank you bye. Raghav tata कर सगळ्यांना,
बाय बाय राघव.
बाय.
चला.
हां चलो बाय. चलो, मस्त वाटलं भेटून, मस्त वाटलं.
बाय. हो,
परत तुम्ही पण या आमच्याकडे.
हा, नक्की येऊ.
आणि thanks for the पाहुणचार अगेन परत.
अरे नाही नाही, असं काय.
पण नेक्स्ट टाइम आलं तर एवढं काय करू नको प्लीज,
हा
हो, नाही
<laughs>
प्लीज. हा.
हो.
नॉर्मल नॉर्मल आपलं. ओके, हां नक्की नक्की.
नाही नाही, या, मला आनंद होईल. भेटू.
ओके, चलो चलो टाटा.
सावकाश जाऊ. हा,
होय होय.
हां चलो चलो बाय बाय बाय.
इकडनं असं जावा.
ओके काय, चल thank you, bye bye bye. आपण आलो आता Chitale bandu, Pune. सो आता बघूया, मेन रोडला लागून आहे. पार्किंगची जरा इकडे सोय नाही आहे जरा, म्हणजे आहे तशी पण जागा नाही आता. आता बघूया आपण यांच्याकडे आता काय काय मिळतं आपल्याला. सगळ्यांना माहिती आहे भाकरवडी तर फेमस आहे इकडे चितळे बंधूंची, आणि यांच्याकडे बऱ्याच व्हरायटीज आहेत. भाकरवडी आहे ना आपल्याकडे? लूज लूजमध्ये गेलं का?
नाही, तुमचं पॅकेट असेल ना?
हां, तो हा आता Sweet सेक्शन आहे आणि हा चाट सेक्शन आहे.
लूज मध्ये पण आहे का?
लूजमध्ये आता खायला मिळेल तर बरोबर आहे. हां हां हा, इथे बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्याकडे चितळ्यांच्या.
हा.
तर मी ना हे ॲक्च्युली रोडचं नाव काय येतं या?
हा इथं मागे हॉस्टेल चौक आहे, हा कोंढवा बुद्रुक रोड.
हां, कोंढवा बुद्रुक रोड आहेत, बरोबर. तर आपण तिथे आलो आहे. तिथे चितळे बंधूंचं कोणाला तुम्हाला सांगायची गरजच नाही, सगळ्यांना नाव माहिती आहे.
दोघांमध्ये काय फरक आहे?
ही डेली फ्रेश आहे.
ही डेली फ्रेश आहे, तर मग मला हीच द्या.
हे डेली फ्रेश आहे ना, हे द्या मग. आईला घेऊया, आपल्या आईला घेऊया आणि एक आता जस्ट गाडी टाइमपास.
हां, मग हे हे दोन घेऊया.
हे दोन आपल्या घरी घेऊन जाऊया.
हां, अ, की अ, एक मम्मी.
हां, मम्मीला एक तुमच्याकडे डोंबिवलीला, एक आमच्याकडे, दोन घेऊया, तीन घेऊया म्हणजे टोटल.
हां, पण आपल्याकडे घरी दोन घ्यायचे की? हां, मग असे मला तीन द्या आणि ही एक द्या छोटी वाली.
हां, ओके. सो आता आपण यांच्याकडे बघूया अजून काय काय नवीन स्नॅक्स वगैरे मिळते का यांच्याकडे काही.
ते हे घेऊया.
हो, गुलाबजाम.
हे खूप कमी मिळतं मुंबईमध्ये, मला माहिती नाही का.
हां, ते चितळे बंधूंकडे आपल्याकडे हे बघा, इकडे स्पेशल चिवडा पण हा घेऊया एक स्पेशल चिवडा.
अरे ना.
चारशे ग्रॅम.
हा छोटा मोठा घेऊया, हा मोठा घेऊया ना.
हां, हे घेऊया एक.
हां, हे घे, हे घे. स्वीट्स आहेत. पातळ पोहा चिवडा आहे त्यांच्याकडे, शेव आहे, श शंकरपाळी आहे, खाकरा आहे त्यांच्या इकडे, मुगडाळ आहे. ए मुगडाळ घेऊया तो, आईला जर आवडतं ना.
हां, घे.
सो बऱ्याच गोष्टी इकडे घेऊ शकतो आपण. आणि
लसूण खाकरा, पालक खाकरा, साधा खाकरा, Masala खाकरा.
हां, हे एक वेगळा प्रकार आहे बघ, हा एक Sweet आहे. चिरोटे, चिरोटे पण आहे त्यांच्याकडे. घ्यायचे, ट्राय करा, आईला आवडेल.
पण ते मेथीवाले ते नेहमीवाले नाही आहेत, ते जे आईला आवडतात ना, ते गोड गोड असतात ते.
हे बघ ना चिरोटे, हे काय आहे ना वेगळे पाकातले, पाकातले चिरोटे आपण बघूया यांच्याकडे कसे आहेत.
हा, हे घे, पाकातले घे. हा, पाकातले घे. पाकातले घे. हा,
चकली घेऊया ना आईला भाजणीची वगैरे, असं काय असतं ना, हलवा तर घेऊया म्हटलं, भाजणी नाही.
भाजणी असेल तर घे.
Masala डे नाही,
भाजणी बघ.
भाजणी नाही दिसत आहे, ही अशी आहे भाजणीच आहे ना, तेच म्हणजे भाजणीच आहे.
अरे, हे भाजणीच आहे. हे.
हां, दोन पॅकेट घेते मग. स्वीटमध्ये काय आहे आपल्याकडे चांगलं असं होतं, तुम्ही रेकमेंड काय कराल स्वीटमध्ये चांगलं असं खायला?
स्वीटमध्ये आपली आंबा बर्फी तर फेमस आहे.
आपल्या आंबा बर्फी कुठे ही आहे ना?
ही आंबा बर्फी.
हां, ही आहे ना
बाकी काजू पिस्ता बर्फी आहे.
काजू पिस्ता बर्फी आहे, मँगोज.
हा मँगो सँडविच आहे, थोडा वेगळा आहे हा.
अच्छा, हां, टेस्टला मिळेल ना.
टेस्टला देऊ? टेस्ट
हे पण दाखवा आणि हे पण दाखवा. आंबा बर्फी.
मँगो बर्फी भी दे, सँडविच भी दे. बाकी बेसन लाडू फेमस आहे आपला.
होय, हां, बेसन लाडू आपल्याला मला पण आवडतात. हा ना, हे ना,
हो.
ओके. हे आपण घेऊन जाऊ ना घरी खायला.
हम्म. किती बसतात ते? पाव किलोमध्ये किती येतील?
सहा.
पाव किलोमध्ये सहा येतील ना? मग मला पाव किलो द्या ते.
अच्छा, हां, आणि कचोरी पण आहे तिकडे.
अच्छा, हे ऑलरेडी घेतलं.
हां, काय टेस्ट करून सांग.
तू घे.
सँडविच दिसायला पण मस्त आहे ना सँडविच, मँगो सँडविच.
मँगो सँडविच.
मधली व्हाईट लेअर कसली आहे ही?
हा व्हाईट चॉकलेट आहे आणि वरती आंबा.
व्हाईट चॉकलेट आहे ना. आंबा बर्फी थोडी पण.
आंबा.
आता आलो तर म्हटलं मुंबईला जायचं तर घेतो, घेऊनच जातो ना. डोंबिवलीला पण आहे का ना तुमचा आउटलेट? काय नाही
नाही,
ते ह्यांच्याकडे मिळतं, कुलकर्ण्यांकडे मिळतं हे असे पॅकेटवाले.
डोंबिवलीला नाही ना त्यांच्याकडे. ओके ओके ओके. हां हां
हे भेटतं सगळ्याकडे.
हा, हे सगळीकडे
हां अच्छा,
लूज मिठाई नाही भेटत
हा, लूज नाही.
दोन मिनिटं नाही, पुण्यातच मिळतं ना?
त्या पुण्यात.
ओके. किती वर्ष जुनं असेल आपलं हे आउटलेट?
आता एक वर्ष व्हायला आलं.
हे नवीन झालं ना वाटलं कसं नाही, राहू दे याच्यात.
हो, नवीन.
हम्म. हे घे, हे जरा बेटर.
हे पण घे ना. हे वाढलं ना
मला ना दोन्ही आधी अर्धा पाव दाखवा, किती क्वांटिटी येते.
क्वालिटी आता म्हणजे एक वर्ष अजून झालं नाही, दीड वर्ष.
बरं झालं.
थोडं वाढव ना, थोडं वाढव.
अरे, तीनच दिवस चालणार, आजचा दिवस तर गेला.
हां मग ठीक आहे, एवढं कर.
ठीक आहे.
चितळ्यांचे आईस्क्रीम पण आलेले आता, म्हणजे पहिल्यापासून आले असणार मे बी.
हो.
वेटिंगवर आहे.
मी जस्ट आता दाखवतो आहे.
आम्हाला आता भेटते एक
बरंच कपमध्ये पण आहे.
कॉफीवाला आईस्क्रीम.
तुला घे ना काय पाहिजे ते सांग त्याला.
हां,
आणि इथे आम्रखंड, श्रीखंड, लोणी पण आहे यांच्याकडे.
एवढं सोपं नाही आहे.
आम्रखंड आहे, श्रीखंड आहे, लोणी आहे, बटर आहे.
बरं झालं बाबा इकडे झालं. आम्हाला खूप दिवस खाली झाला होता.
इथे मिल्कशेक आहेत, ज्यूस आहेत चितळे बंधूचे, मलाई चक्का आहे.
उद्या संध्याकाळी येतात.
नाही नाही नाही, मला दोन चार पाहिजे.
पेढे तर संध्याकाळीच येतात मला, म्हणजे संध्याकाळी बनतात.
मग माझी फ्लाईट संध्याकाळची आहे.
सो या अशा सगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा, पण ते फ्रेश संध्याकाळी बनतात ना.
किती? पाच पीस दिले.
मग आज मागून ठेव ना.
आज आज सोमवार बनतात.
खारी आहे यांच्याकडे, सेन्सर लावला आहे, त्यामुळे डोर उघडतो ऑटोमॅटिकली.
साडेतीन चार वाजता येईल.
इडली मिक्स पण रेडी मिक्स आहे यांच्याकडे, इडली मिक्स प्लस हे इन्स्टंट बासुंदी मिक्स आहे, डोसा मिक्स आहे, खमण मिक्स आहे, गुलाबजामुन मिक्स आपण एक घेतलं आहे.
नाहीच मिळणार मग.
पेढे ते मलाई पेढे, बाकी सगळे पेढे भेटतात सगळे, पण मलाई मलाई संध्याकाळी येते.
हे चटणी आहे इकडे, तूप आहे यांच्याकडे,
ते संध्याकाळी बनतात.
अरे हो.
मैसूर पाक आहे. अरे बरंच आहे इकडे यांच्याकडे. समोसा पण आहे,
मला Masala
खाली मिळते पण ते आजचे असतात.
समोसा चाट, खाकराच्या व्हरायटी आहे, चकलीमध्ये व्हरायटी आहे, स्नॅक्स बरंच आहे यांच्याकडे.
आज बंद असतं.
हां
बास्केट तिकडे आहे. अच्छा, उई.
कुठे देऊ बास्केट?
मँगो सँडविच पाऊस.
हां
ते लागतंय काहीतरी. ठीक आहे.
नाही लागणार, सिस्टम हळूहळू.
हां,
मस्त. हे समोसा किती टेस्टला खायला आता?
मी ब- हे सांगितलंय त्यांना, दोन सांगितले.
हां ना, हां बरं. जलेबी आहे.
मुंबईला पोहोचलेले आहोत आणि अशा प्रकारे पावसाने आमचं स्वागत केलेलं आहे मस्तपैकी.
हो, स्वागत केलेलं आहे.
पाणी भरभरून आहे आमच्याकडे, पूर्ण सगळीकडे पाणीच पाणी आहे.
काय बापरे व
त्यामुळे आता काय करता येणार ना आपल्याला, जसं आहे तसं चालू दे, कारण का लोक पण मधूनच चालत आहेत, गाड्या पण मधूनच चालतात, कारण का एवढं पाणी आहे की विचारू नका.
बिल्डिंग मध्ये खूप.
सो मंडळी, I believe I hope की तुम्हाला ही सिरीज आवडली असेल, Pune सिरीज. थोडी मोठी झाली कारण का ॲक्च्युली मी शॉर्टमध्ये करू शकत होतो, पण काही पॉईंट्स मला, काही एरियाज, काही लोकेशन्स मला ते किंवा काही Food मला तसं दाखवायचं होतं, तिकडे क काय काय मिळतं, कसं मिळतं, काय आहे त्या डिटेल त्याच्याबद्दल. सो म्हणून मी आणि करू शकलो होतो, पण ते मग व्हिडिओ तो थर्टी मिनिट्सच्या पुढे जात होता. मग त्या पुढच्या दहा मिनटासाठी मला ते म्हणजे ऑलमोस्ट परत मग व्हिडिओ लेंदी होतो, म्हणून मी नाही म्हटलं, बोलो कशाला बोललो नको, आपण थोडं सेपरेट करूया. तर अशी Pune सिरीज होती. नक्की तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच तुम्ही ते आपला काळा बटन आता सबस्क्राईबचं आहे ते तुम्ही प्रेस करून घ्या आणि ऑल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आता सध्या कुठली सिरीज नाही आहे. आता सध्या जे आपले स्टँड अलोन ब्लॉग असतात की आपण इकडे गेलो, तिकडे गेलो, तिकडे गेलो, Food ब्लॉग केलं, हे केलं, ते केलं, ते असतील. कोकण सिरीज येईल लवकर लवकर, शिम गणपती गावात जायचा नक्कीच तुम तुम्ही आतुरतेने वाट बघायला सगळ्यांच्याच ब्लॉगची. सगळेच ब्लॉगर आता ते करत असणार कोकणातले ब्लॉग आणि गणपतीमध्ये तर जबरदस्त असतात. आणि कधी कोणी इला नसतात तर नक्की आमच्या कोकणात यावा, गणपतीचं सण बघा आमचं कसं असतं तो. मस्त धमाल मस्ती धमाल असते फुल, सगळं समजा कुटुंब एकत्र येतात आणि सगळे धमाल असते. ते ब्लॉग येतील. जर आताच घाई लागली असेल बघायचे तर जुने ब्लॉग तुम्ही नक्की बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये ती पण लिंक देतो मी तुम्हाला, जुने ब्लॉग आपले आहेत सगळ्यांचे. सो लवकरात लवकर आपण आता नवीन ब्लॉग ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom Shriram अंबज्ञ नाथ सविद नाथ सविद नाथ सविद.